जर भ्रष्ट अधिकारी अशा पद्धतीने काम करीत असतील आणि सगळ्या ह्या खोट्या योजना लाभार्थ्याच्या पदरामध्ये टाकीत असतील तर अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
जिवंत असलेल्या पतीला मृत दाखवून एका महिलेनं शासनाच्या योजनेचे पैसे लाटल्याचा प्रकार घडलाय. हे घडलंय jalna जिल्ह्यात. विशेष म्हणजे पत्नीनं पतीला मृत दाखवून एक दोन नव्हे तर 17 वर्ष अनुदान स्वरूपात मिळणारे पैसे घेतले. जिवंत असलेल्या पतीच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी तक्रार दाखल केली आहे आणि 17 वर्ष लाटलेलं अनुदान परत मिळावं अशी मागणी केली आहे. या तक्रारीनंतर आता प्रशासनाकडून कारवाईला सुरुवात झाली आहे. याबाबत तहसीलदारांनी काय माहिती दिली आहे, तक्रारदार पतीचं काय म्हणणं आहे आणि पत्नीचं यावर काय म्हणणं आहे, नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. jalna जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या सिद्धेश्वर पिंपळगाव इथं धक्कादायक प्रकार घडलाय. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे लाटण्यासाठी पत्नीनं पतीला मृत दाखवल्याचं हे प्रकरण उघड झालंय. सलग 17 वर्ष पतीला मृत दाखवत हे अनुदान लाटण्याचा हा प्रकार समोर आलाय. सिद्धेश्वर पिंपळगावचे भिकाजी गाडे यांच्या पत्नी सुमनबाई गाडे यांनी भिकाजी यांच्यासोबत बनाव केलाय. गाडे यांच्या पत्नीनं ते हयात असतानाही त्यांना कागदोपत्री मृत दाखवून त्यांच्या नावे अनुदान लाटलंय. संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदानावर पत्नीनं डल्ला मारल्याची तक्रार भिकाजी गाडे यांनी तहसीलदार कार्यालयात केली आहे. त्यासाठी त्यांनी कागदपत्रांचा गठ्ठा सोबत आणला होता. 2008 पासून पत्नीनं आपल्या नावावर अनुदानाचे पैसे लाटल्याचा गाडे यांचा आरोप आहे. आपण हयात असताना पत्नी सुमनबाई यांनी विधवा असल्याचं दाखवत शासनाच्या योजनेचे पैसे घेतल्याचं गाडे यांचं म्हणणं आहे. भिकाजी गाडे यांनी याबाबत जानेवारी महिन्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर या प्रकरणात जबाबदार असलेले अधिकारी, कर्मचारी आणि पत्नीवर कलम 420 नुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी गाडे यांनी केली आहे. तसंच 17 वर्षात पत्नीनं मिळवलेलं सर्व अनुदान वसूल करण्यात यावं अशीही मागणी भिकाजी गाडे यांनी केली आहे.
राहणार सिद्धेश्वर पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा jalna. सर, माझ्या पत्नीने माझ्या गावातून नवरा मृत्यू झाला असं ग्रामसेवकाने घनसावंगी तालुक्यामध्ये दिलेलं आहे आणि ती पगार घेत आहे. मला सदरील माहिती झालं, घनसावंगी यांना अर्ज दिला. तो अर्ज दिलेला बघा मी 3/12/2024ला. जर भ्रष्ट अधिकारी अशा पद्धतीने काम करीत असतील आणि सगळ्या ह्या खोट्या योजना लाभार्थ्याच्या पदरामध्ये टाकीत असतील तर अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
तर भिकाजी गाडे यांच्या तक्रारीची दखल घेत तहसीलदारांनी कारवाई सुरू केली आहे. पण तहसीलदारांकडे भिकाजी गाडे यांच्या पत्नी सुमनबाई गाडे यांनी काय बाजू मांडली आहे ते ऐकूया.
जानेवारीमध्ये भिकाजी हिराजी गाडे यांनी तहसील कार्यालयास अर्ज सादर करून सांगितले की माझ्या पत्नीने मी मृत असल्याचे मृत्यू प्रमाणपत्र दाखल करून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ 2008 पासून उचललेला आहे व त्याविरोधात कारवाई करण्याचे त्यांनी अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही तलाठी यांना गृहचौकशी करण्याचे आदेश दिले होते. गृहचौकशीच्या आदेशान्वये तलाठी यांनी जो अहवाल सादर केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांची पत्नी म्हणतायत की माझा नवरा मला मारहाण करून घराबाहेर काढून देऊन दिला आहे म्हणून गोंदी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी स्वतः तक्रार केलेली आहे. मला संजय गांधी योजनेचा लाभ मिळत आहे. तसेच आम्हा पंचासमक्ष कोणतेही म्हणजे मी कोणतेही कागदपत्र सादर केलेलं नाही, याबाबत त्यांना कोणतीही माहिती नाही आहे. तसेच त्यांचा नवरा जिवंत असल्याबाबत पण त्या कबूल करत आहेत. आणि त्या पंचनामाच्या अनुषंगाने नायब तहसीलदार यांच्यासमोर दोघांचे जबाब नोंदवण्यात आले. त्या जबाबामध्ये सुमनबाई भिकाजी गाडे यांनी सांगितलेलं आहे की या योजनेचा लाभ मिळण्यासाठी सर्व कागदपत्रे माझे पती भिकाजी गाडे यांनीच केले असून यांनी मला अति प्रमाणात मारहाण करून 1 वर्षापूर्वी सोडून दिले आहे. आज रोजी मी माझ्या पतीपासून विभक्त राहत आहे आणि मुलासोबत नाशिक येथे राहत आहे. याबाबत सुमनबाई भिकाजींचा गाडे यांचा जबाब आहे. या उलट भिकाजी हिराजी गाडे यांचा जबाब आहे की मी जिवंत असताना माझे मृत्यू प्रमाणपत्र या कार्यालयात सादर करून योजनेचा लाभ सन 2008 पासून घेत आहेत. सदर योजनेमधून सुमनबाई भिकाजी गाडे यांचे नाव कमी करण्यात यावे.
आधी तर तक्रार दाखल झाल्यापासून म्हणजे जानेवारीपासून अनुदानाचे हे पैसे रोखण्यात आल्याची माहिती तहसीलदारांनी दिली आहे. प्रशासनानं नेमकी काय कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय ते पाहूया.
संजय गांधी योजनेच्या प्रस्तावात मी स्वतः अर्ज केलेला नाही असे त्यांनी त्यांच्या जबाबात सांगितलेले आहे. या अनुषंगाने पुढील कारवाई करण्याच्या अनुषंगाने प्रथमतः मृत्यू प्रमाणपत्र कोणत्या कार्यालयाने आणि कशाच्या आधारे सादर केले याबाबत आम्ही संबंधित डिपार्टमेंटला विचारणा करतोय. त्याचप्रमाणे जानेवारीपासून जसा अर्ज मिळालेला आहे त्यावेळीपासून त्यांचे संजय गांधी निराधारमधील जे पेमेंट आहे ते रोखलेलं आहे. याच्यानंतर त्यांचे काम नाव कमी करण्यासाठीची जी प्रोसिजर आहे ती करून तसंच त्यांच्याकडून वसुलीची पण प्रोसिजर चालू करावी लागणार आहे. 2008 पासून जे त्यांना जे दिलेले आहे संजय गांधी निराधार योजनेतून रक्कम ती संपूर्ण वसूल करण्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
भिकाजी गाडे हयात असताना सुमनबाई गाडे यांनी निराधार असल्याचं शासन दरबारी दाखवलं. त्यामुळे दरमहा 1,500 रुपयांप्रमाणे 17 वर्षात लाखो रुपये लाटल्याचं समोर आलंय. आता प्रशासनाकडून हे अनुदान वसूल करण्यासाठी कारवाई सुरू झाली आहे. पण मूळ प्रश्न हा आहे की प्रशासनाकडून कोणतीही शहानिशा न करता अनुदान दिलं जातं का? असं असेल तर कितीतरी बोगस लाभार्थी योजनेचा लाभ घेत असतील. त्यामुळे गरजूंसाठी केलेल्या अशा योजना बंद करण्याची वेळ येऊ शकते. सुयोग खर्डेकर, jalna.